आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. पती आणि सासू सासऱ्यानं खुशबू पिंजारी या विवाहित तरुणीला बेदम मारहाण करून तिच्या डोक्यावरील केस स्वतः काप नाहीतर मुलाला मारून टाकेल अशी धमकी देऊन पुन्हा मारहाण केली आहे. त्यानंतर तिचा शारीरिक आणि मानसिक छळ करण्यात आला. खुशबू सिमरान पिंजारी ही विवाहित तरुणी राहुरी शहरामधील मुललमाथा इथे पतीच्या घरी राहते. वीस जुलै रोजी दुपारी तीनच्या दरम्यान खुशबू पिंजारी ही घरी असतानाच तिचा मुलगा अर्थ हा घरामधनं बाहेर रोडवरती पळाला होता आणि त्या कारणावरनं पती आणि सासू सासऱ्यानं खुशबू पिंजारी हिला शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि तिला म्हणाले की डोक्यावरचे केस काप नाहीतर मुलाला मारून टाकेल अशी धमकी ते देत होते. त्यांनी खुशबू हिला स्वतःच्या हातानं स्वतःच्या डोक्याचे केस कापण्यास भाग पाडलं आणि तू वेडी झाली आहे असं बोलण्यास सांगितलं. त्यानंतर खुशबू हिच्या माहेरची लोकं तिला माहेरी घेऊन गेले. नंतर तिचा पती तिला वारंवार फोन करून शिवीगाळ करून मी मुलाला मारून टाकेल आणि तुझ्यावरती केस करेल अशा धमक्या देत होता. दरम्यान पंचवीस जुलै रोजी सकाळी साडे अकरा वाजता खुशबू पिंजारी ही सासरी मुललमाथा या ठिकाणी गेली होती. त्यावेळी आरोपी तिला शिवीगाळ करत म्हणाला की तुला आम्ही मुलगा देणार नाही, तू इथे राहू नकोस असं म्हणून तिला घरामधनं काढून देण्यात आलं. त्यानंतर खुशबू सिमरान पिंजारी हिनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्या फिर्यादीवरनं आरोपी पती सिमरान मुनाफ पिंजारी, सासू परवीन मुनाफ पिंजारी, सासरा मुनाफ पिंजारी यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.